या खरीपच्या अ, सीझनच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व शेतकरी बांधवांना नम्रतेची विनंती आहे की भगवंताच्या कृपेनं चांगलाच मृग नक्षत्राचा चांगला पाऊस पडला. माझ्या माहितीप्रमाणे खरीपाच्या ज्या काही पेरण्या होणं अपेक्षित होतं, शंभर टक्के अ, पेरण्या या ठिकाणी झालेल्या आहेत. सोयाबीन असेल, कांदा त्या ठिकाणी आहे, उडीद आहे, तुरीची पण लागवड या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये झालेली आहे. आणि पंधरा जुलै ही तारीख अंतिम अ, पीक विमा भरण्याची तारीख आहे. शासनानं एक रुपयामध्ये पीक विमा अ, भरण्याचा निर्णय दिलेला आहे. त्या अनुषंगानं सर्व शेतकरी बांधवांनी शेवटच्या टप्प्यामध्ये पीक विमा जर भरायला गेले तर अ, काही नेट बंद असतंय, कुठंतरी इंटरनेटला प्रॉब्लेम येतो आणि त्या ठिकाणी नेट स्लो चालतंय. त्या सगळ्या अडचणी लक्षात घेऊन आतापासूनच सगळ्यांनी अ, सगळे आपले पीक विमा अ, भरण्याची कारवाई या ठिकाणी अ, तातडीनं करून घ्यावी, जेणेकरून कुणीही या शासनाच्या अ, या योजनेपासून वंचित राहणार नाही.